कसबे सुकेणेला वेशीचा पोळा फुटला. शेवकर बंधूंच्या बैलजोडीचा मान असलेला हा सोहळा बघण्यासाठी हजारो नागरिकांनी गर्दी केली होती. कसबे सुकेणे येथील वैशिष्ट्यपूर्ण पोळा सण हा मानाप्रमाणे शेवकर बंधूंच्या बैलजोडीला वेशीतून सोडून सायंकाळी सहा वाजता पोळा फोडण्यात आला. कसबे सुकेणे येथील या पोळ्याला शेकडो वर्षांची परंपरा आहे. वेशीवरचा मानाचा पोळा सण हा गावात दरवर्षी साजरा होतो. यंदाही मानाप्रमाणे दीपक हिरामन शेवकर, सुनील विठोबा शेवकर यांच्या बैलजोड्यांना हा मान दिला गेला. पोळ्याच्या दिवशी सायंकाळी सहा वाजता कसबे सुकेणेचे सरपंच आनंदराव भंडारे, उपसरपंच अनुपमा जाधव, सर्व सदस्य तसेच माळी समाज पंच कमिटी व सर्व मानकरी शेवकर बंधू आणि ग्रामस्थांच्या उपस्थितीमध्ये वेशीचे विधिवत पूजन करून वेश बंद करण्यात आली. सायंकाळी सनई चौघड्यांच्या स्वरात मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणात शेवकर बंधूंच्या पहिल्या तीन मानाच्या जोड्या सोडण्यात आल्या. कसबे सुकेणे येथील हा पोळा उत्सव पाहण्यासाठी कसबे सुकेणे परिसरातील शेकडो नागरिक, शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी कसबे सुकेणे येथे ओझर पोलीस स्टेशनच्या वतीने चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता.